जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत Bangalore F M C Yeshwanthpura market Bangalore येथील कांदा बाजारभाव पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज यशवंतपुरा बेंगलोरमध्ये कांदा आवक तीनशे पासष्ट ट्रक कांदा आवक आली होती, म्हणजे त्र्याहत्तर हजार सातशे नऊशे तीन पिशवी. बाजारभाव काही जुने कांद्याचे बाजारभाव पाहूयात. काही जुने कांद्याचे काही वकले पाच हजार तीनशे ते पाच हजार पाचशे रुपये या भावाने विकले गेली, तर बिग गोळे कांदे चार हजार आठशे ते पाच हजार रुपये असा बाजारभाव होता. मोक्कल साईज चार हजार सातशे चार हजार आठशे रुपये, मीडियम साईज चार हजार चार हजार दोनशे रुपयापर्यंत विक्री झाली. कर्नाटकमधील नवीन कांदे तीनशे तीस ट्रक आवक होती. बाजारभाव मोक्कल साईज कांदे चार हजार चारशे चार हजार पाचशे रुपये, मीडियम साईज तीन हजार आठशे चार हजार रुपये, गोल्टा चौतीसशे छत्तीसशे रुपये, गोल्टी दोन हजार आठशे बत्तीसशे रुपये, पिंकळे लांबडे कलर हजार ते सोळाशे रुपये, तर ॲव्हरेज क्वालिटी ही हजार ते तीन हजार रुपयापर्यंत नवीन कांद्याला पाहायला मिळाली. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.